पुणेकरांनो, शहरात सध्या एक अशी गोष्ट घडत आहे जी ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही. ज्यासाठी तुम्ही आतापर्यंत एक हजार रुपये दंड भरत होतात, त्याच गोष्टीसाठी आता तुमच्या खिशातून थेट पंधरा हजार रुपये काढून घेतले जाणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकले. निवडणुकीच्या धामधुमीत तुम्ही जर ही एक चूक केलीत तर तुम्हाला पंधरा पटीने वाढलेला दंड भरावा लागणार आहे. पुणे महापालिकेने इतकी कठोर आणि थेट कारवाईचा बडगा उचलण्यामागे नेमके कारण काय आहे आणि तुमचा खिसा कापण्यापर्यंत प्रशासनाची मजल का गेली, याचा संपूर्ण घटनाक्रम आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, पुणे शहर विद्येचे माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, पण गेल्या काही दिवसांपासून या सुंदर शहराचे रूप विद्रूप झालेले आहे. याचे मुख्य कारण आहे अनधिकृत फ्लेक्स, बॅनर्स आणि जाहिरातींचा असलेला वाढलेला प्रचंड पसारा. वाढदिवस असो, शुभेच्छा असोत, स्वागत असो किंवा मग आगामी निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांच्या जाहिराती, शहराच्या कानाकोपऱ्यात, सार्वजनिक जागांवर, अगदी रस्त्यांच्या फाट्यांवर, चौकांमध्ये, विद्युत खांबावर, इतकंच काय तर ट्रॅफिक सिग्नल जवळही बेकायदा फलक दिसून येत आहेत. महापालिकेच्या आकाशचिन्ह परवाना आणि अतिक्रमण विभागांकडून या फ्लेक्सवर कारवाई केली जाते, यात शंका नाही. पण एक कटू सत्य असे आहे की अनेकदा या कारवाईत सातत्य नसते. या बेकायदा फ्लेक्स मागे अनेकदा मोठे राजकीय नेते, पदाधिकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते असतात. त्यामुळे राजकीय दबावामुळे अनेक वेळा अधिकाऱ्यांकडून कारवाईकडे दुर्लक्ष केले जाते. अशा तक्रारी वारंवार नागरिकांकडून येत होत्या. याचाच गैरफायदा घेत बेकायदा फ्लेक्सची संख्या दिवसेंदिवस वाढतच गेली. शहरातील हे विद्रुपीकरण आणि वाहतुकीला होणारा त्रास पाहून प्रशासनाने आता अधिक कठोर भूमिका घेतलेली आहे. पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी नुकताच या संदर्भात पुन्हा एकदा स्पष्ट आदेश जारी केलाय. निवडणुका जवळ आल्याने फ्लेक्सबाजी वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन आयुक्तांनी दंडांची रक्कम वाढवण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. हा निर्णय राजकीय नेत्यांपासून सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत कोणालाही सूट देणारा नाही, हे त्यांनी स्पष्ट केलंय. हा निर्णय किती गंभीर आहे हे दंडाच्या रकमेवरून स्पष्ट होते. याआधी अनधिकृत फ्लेक्ससाठी प्रतिफलक फक्त एक हजार रुपये दंड आकारला जात होता. तो आता थेट दहा हजार ते पंधरा हजार रुपये इतका वाढवण्यात आलाय. याचा अर्थ काही प्रकरणांमध्ये हा दंड थेट पंधरा पटीने वाढलेला आहे. एका रात्रीत प्रशासनाने एवढा मोठा दंड का वाढवला? यावरूनच महापालिका आता कोणत्याही दबावाला बळी न पडता थेट कारवाईच्या मूडमध्ये आहे हे स्पष्ट होते. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी या निर्णयाचे समर्थन करताना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. ते म्हणाले, शहराचे सौंदर्य अबाधित राखणे ही महापालिकेची जबाबदारी आहे. पण अनधिकृत फलकांमुळे केवळ शहराचे विद्रुपीकरणच होत नाही, तर हे फलक कधी कधी नागरिकांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण करतात.
वादळी वाऱ्यामुळे फ्लेक्सचे खांब कोसळणे किंवा वाहतुकीच्या ठिकाणी दिशाभूल होणे अशा घटनांमुळे अपघाताची शक्यता वाढते. त्यामुळे हा निर्णय केवळ विद्रुपीकरण थांबवण्यासाठी नाही, तर सार्वजनिक सुरक्षेसाठीही आवश्यक आहे. हा निर्णय केवळ कागदावर राहणार नाही, याची दक्षता प्रशासनाने घेतली आहे. आयुक्तांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की पुढील दोन दिवसात शहरातील सर्व अनधिकृत फ्लेक्स धारकांना नोटिसा बजावण्यात याव्यात. तसेच हे बेकायदा फलक त्वरित हटवण्याची कारवाई सुरू करावी. एका प्रकारे हे शेवटचे वॉर्निंग आहे. यानंतर जो कोणी आढळेल त्याला थेट पंधरा हजार रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. या कारवाईत सर्वात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा म्हणजे कोणालाही सवलत नाही. राजकीय नेते, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा अगदी निवडणुकीतील इच्छुक उमेदवार कोणीही असो, बेकायदा फ्लेक्स लावला असेल तर दंड अटळ आहे. यापूर्वी राजकीय दबावामुळे कारवाई थंड बसायची, पण आता आयुक्तांनी जाहीरपणे कोणत्याही राजकीय व्यक्तीला किंवा संघटनांना सवलत दिली जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. महापालिकेने तीन महिन्यांपूर्वीही या संदर्भात आदेश जारी केले होते. त्यावेळी काही प्रमाणात कारवाई झाली होती आणि काही गुन्हे देखील दाखल झालेले होते. पण नंतर पुन्हा परिस्थिती जैसे थे झाली आणि अनधिकृत जाहिरातींचे प्रमाण वाढले. प्रशासनाच्या लक्षात आले की केवळ किरकोळ कारवाईने हा प्रश्न सुटणार नाही, म्हणून आता थेट दंडाची रक्कम पंधरा पटीने वाढवून एक शॉकिंग ट्रीटमेंट देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या कठोर उपायांमुळे अनधिकृत फ्लेक्सबाजीवर मोठ्या प्रमाणात अंकुश बसेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. कारण एका फ्लेक्ससाठी पंधरा हजार रुपये दंड भरावा लागणे ही गोष्ट कोणालाही परवडणारी नाही. त्यामुळे फ्लेक्स लावण्यापूर्वी नेते आणि कार्यकर्त्यांना आता दहा दहा विचार करावा लागणार आहे. मंडळी, महापालिकेची भूमिका स्पष्ट आहे. शहर स्वच्छ आणि सुंदर राहिले पाहिजे. पुणेकरांना उत्तम दर्जाच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. हे साध्य करण्यासाठी प्रशासनाला कठोर पावले उचलावी लागली आहेत. पुणेकरांनीही या मोहिमेत महापालिकेला सहकार्य करावे अशी इच्छा व्यक्त केली जात आहे. आता पुणेकर नागरिक म्हणून तुम्ही काय करू शकतात? तुमच्या परिसरात, चौकांमध्ये, रस्त्यांवर जर अनधिकृत फ्लेक्स किंवा बॅनर्स दिसत असतील तर तुम्ही त्याची माहिती थेट महापालिकेकडे देऊ शकतात. तुमच्या एका तक्रारीमुळे शहराचे विद्रुपीकरण थांबण्यास मदत होईल आणि दोषींवर तात्काळ कारवाई देखील होईल. दंडांची रक्कम पंधरा हजार रुपये करणे हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, यामागे प्रशासनाची ही तीव्र भावना दडलेली आहे, जी शहराच्या सुंदरतेला जपण्याचा आणि नागरिकांच्या सुरक्षेला महत्त्व देण्याचा आग्रह धरते. गुन्हेगाराला आर्थिक फटका बसला पाहिजे तरच तो नियम पाळेल, या मानसिकतेतून हा निर्णय घेण्यात आला असल्याचं बोललं जातंय. यापूर्वी फक्त दंड होता, आता थेट कारवाई होणार आहे. याचा अर्थ अधिकारी कोणत्याही राजकीय दबावाची पर्वा न करता बेकायदा फ्लेक्स तात्काळ जप्त करतील आणि संबंधित व्यक्तींवर पंधरा हजार रुपयांचा दंड आकारतील. त्यामुळे पुणेकरांनो, तुमच्या आवडता नेत्याचा फ्लेक्स लावण्यापूर्वी आता दहा दहा विचार करा. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? हा निर्णय खरोखरच फायद्याचा ठरेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.